नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
रस्ते, गटारी, दळणवळणाची साधने, घरकुल व्यवस्था, भवन निर्मिती याबरोबरच शैक्षणिक क्षेत्राचाही सर्वांगीण विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून नेहमीच प्रयत्नशील असून येणाऱ्या काळातही शिक्षण क्षेत्रात भरीव विकास करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. त्या शिवापूरवाडी येथे नव्याने बांधण्यात आलेल्या शाळा खोलीच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होत्या. प्रारंभी शिवापूरवाडी नगरीत आगमन झाल्यानंतर लेझिम वाद्यपथकात आमदार जोल्ले यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर फीत कापून शाळा खोलीचे उद्घाटन करण्यात आले. स्वागत शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गायल्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना क्षेत्र शिक्षणाधिकारी महादेवी नाईक म्हणाल्या, शाळेमध्ये चांगल्या पद्धतीच्या खोल्या, परिसर, कंपाऊंड, शौचालय निर्मिती झाली पाहिजे, तरच शाळेचा दर्जा सुधारतो. सरकारी शाळेतही अशा चांगल्या सुविधा उपलब्ध होत असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास बेनाडी CRC प्रमुख सागर चौगुले, संजय जोमा, प्रतीक्षा खोत, सुभाष खोत, संदीप जोमा, कुतुबुद्दीन जमादार यांच्यासह शाळा सुधारणा कमिटी सदस्य, शाळेचे शिक्षक, गावातील प्रतिष्ठित नागरिक व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.